उद्या महाराष्ट्रभर वंजारी समाजाचे ST प्रवर्गातील आरक्षणासाठी चक्काजाम आंदोलन. बाळासाहेब सानप. गेल्या 11 दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यातील थाटेवडगाव येथे 3 वंजारी समाजाचे तरुण आमरण उपोषण करत आहेत. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभर चक्काजाम आंदोलन होणार आहे आणि उद्याच्या आंदोलनामध्ये वंजारी समाजाच्या आमदारांनी सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन जय भगवान महासंघाच्या बाळासाहेब सानप यांनी आज बीडमध्ये पत्रकार परिषदेतून केलंय. नेमका यावेळी बाळासाहेब सानप काय म्हणाले आपण पाहूया.
11 दिवसापासून वंजारी समाजाचे 3 तरुण थाटेवडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी उपोषण करतायत. वंजारी समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे आणि वंजारी समाजाचं महामंडळ एक सेपरेट स्थापन केलं पाहिजे. परंतु जे सरकारने डोळे झाक केलेली आहे तिकडे बघण्याची आणि कानावर चिकरपट्टी लावलेली आहे, या डोळ्यावरचं पडदा काढण्यासाठी आणि कानावरची चिकटपट्टी काढण्यासाठी उद्या महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाच्या वतीने राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचं मी आवाहन केलं आहे. मी तमाम महाराष्ट्राला वंजारी समाजांना आवाहन करतो, ज्या ज्या ठिकाणी जमेल त्या त्या ठिकाणी आपण रस्ता रोको केला पाहिजे आणि सरकारला झोपलेलं सरकार जागा करण्याचं काम आम्ही उद्या करणार आहे.
या नेत्यांना काय आव्हान असेल?
समाज बांधवांना, वंजारी समाजाच्या आमदारांना विनंती, आव्हान आहे, गेल्या 11 दिवसापासून तुम्ही जे गप आहेत, वेळ आली तर ही जनता, हा समाज तुम्हाला सुद्धा गप केल्याशिवाय राहणार नाही. उद्याच्या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि जे उपोषण चालू आहे त्या ठिकाणी सगळ्या आमदारांनी तिथं जावं, नसता सोमवारपासून तुमचे सुद्धा आता तुमच्याकडे सुद्धा बघण्याची वेळ आलेली आहे.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे देखील त्या ठिकाणी भेटी.
यांना पण निरोप दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाच्या सगळ्या आमदार निरोप दिलाय, सगळ्यांना माहिती आहे आणि निरोप देणं काय कुणाच्या घरचं काम नाही. त्यामुळं जे समाजासाठी आंदोलन चाललंय आणि आम्ही एका समाजावर आम्ही जगतोय, समाजाचं नाव जाऊन पुढं जाऊन सांगतोय, तर त्या समाजाला वाचवण्याचं काम, त्या समाजाला न्याय देण्याचं काम ह्या सगळ्या आमदारांनी केलं पाहिजे.